संध्याकाळी पाचच्या सुमारास तन्वीला जाग आली. तिने डोळे उघडले. त्या क्षणी आदित्यचा हसरा चेहरा तिच्या नजरेस पडला. पण तिचा चेहरा मात्र लगेचच पडला. ती काहीच म्हणाली नाही. तो काही म्हणेल याची ती वाट पाहत होती. बरं वाटतंय? आदित्यने एवढंच विचारलं. त्यावर फक्त तिने होकारार्थी मान हलवली. फ्रेश होऊन येतेस? डॉक्टर म्हणाले की तुझा बीपी लो आहे, तर तू शुद्धीवर आल्यानंतर तुला काही खायला द्यावं. मी जेवण घेऊन येतो, तू फ्रेश होऊन ये, आदित्य म्हणाला. त्यावर तिने फक्त मान हलवली. तो किंवा ती पुढे जास्त काही म्हणालेच नाहीत. ती फ्रेश व्हायला निघून गेली तर तो तिच्यासाठी जेवण आणायला निघून गेला. ती कशीबशी फ्रेश झाली आणि पुन्हा बेडवर येऊन बसली. पाच मिनिटात तोही तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आला. जेवणात तांदळाच्या पिठाचे घावणे आणि पालकाची भाजी होती. तन्वी, चल पटकन खाऊन घे. अंगात अशक्तपणा वाटत असेल ना? थोडं खाल्लं की तुला बरं वाटेल, म्हणत त्याने स्वतःहून तिला भरवायला घेतलं. त्याने एक घास तिच्या तोंडाजवळ नेला. ती तर डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. त्याचं असं हक्काने वागणे तिला आवडत नव्हतं, कारण मनात असलेली व्यक्ती तिच्यासाठी स्पेशल होती. त्यात तिला दुसऱ्या कोणाकडून अशी स्पेशल ट्रीटमेंट नको होती. अशी डोळे मोठे करून का पाहतेस? हे सर्व तुझ्यासाठीच आहे. आता काही विचार करत बसण्यापेक्षा खाऊन घे, आदित्य म्हणाला. हं, माझं मी खाईल. तुम्ही हक्क नसताना माझ्यावर हक्क गाजवायचा नाही, तन्वी म्हणाली. मी तुझ्यावर माझा हक्क असूनही हक्क गाजवत नाहीये, तसा माझा प्रयत्नही नाहीये, पण तू माझी जबाबदारी आहेस, आदित्य म्हणाला. मग तेवढंच मर्यादित ठेवा ना. जमलं तर तुम्ही माझा विचारच करू नका. मला माझ्या आहे त्या परिस्थितीवर सोडा आणि तुमचं काम तुम्ही करा. तुम्ही माझ्या आयुष्यात लुडबुड केलेली मला चालणार नाही, तन्वी म्हणाली. पण बायको या नात्याने तुझ्या आयुष्यात लुडबुड करण्याचा मला पूर्ण हक्क आहे. फक्त लुडबुड करण्याचा, तेही मला तुझी काळजी वाटते म्हणून. सकाळी तू कशी होतीस आणि आता काहीच तासांमध्ये तुझी अशी अवस्था झाली आहे, याचं कारण तर मी विचारणार नाही. पण तू स्वतःची काळजी घे. कोणत्याही गोष्टीचा एवढा विचार करू नकोस की ते तुझ्या जीवावर बेतेल. खूप वीक वाटतेस तू मला, आदित्य म्हणाला. जेवढी वाटते तेवढीही वीक नाहीये मी, तन्वी म्हणाली. ते आता हळूहळू दिसून येतोय. तुझी एनर्जी फक्त वाद घालायला आणि दुसऱ्यांना दुखावण्यासाठी मर्यादित आहे. बाकी इतर वेळी तुमच्यातली एनर्जी फुसक्या फटाक्याप्रमाणे फूस होते. अशा वेळी आपल्या एनर्जीचा योग्य तो उपयोग करायचा, समजलं? तिने कितीही, काहीही आणि कसंही म्हणू द्या, पण आदित्य तिला समजून घेऊन शांतपणेच तिच्याशी बोलत होता.
हम्म. तन्वीने हुंकार भरला. बरं मी भरवू की तू तुझ्या हाताने खाऊन घेशील? आदित्य म्हणाला. देवाने मला दोन हात दिले आहेत, आता त्यांचा उपयोग करायला हवा ना? तन्वी म्हणाली. गुड, घे. आदित्यने तिच्यासमोर प्लेट धरली. तिनेही त्याच्याकडे नजर रोखून मग ती प्लेट हातात घेतली आणि लगेचच खायला सुरुवात केली. तिचं खाऊन झालं. त्याने तिला डॉक्टरांनी दिलेली औषधं दिली. तिने ती निमूटपणे खाऊन घेतली. तुला आणखीन कसला त्रास होत असेल तर मला सांगू शकतेस, तुझी इच्छा असेल तर. आदित्य म्हणाला. व्हायचा तेवढा त्रास पुरे झाला, आता मी ठीक आहे. औषधं घेतली आहेत तर त्यानेही मला बरं वाटेल. आता तुम्ही गेलात तरीही चल चालेल, मी आराम करते. तन्वी म्हणाली. हो, तुला आरामाचीच गरज आहे. तू शांतपणे पडून राहा, मी इथे खाली हॉलमध्ये आहे. काही हवं असेल तर हक्काने सांग, ओके? येतो मी. आदित्यने प्रेमाने तिच्या गालावर टेम केलं आणि तो बाहेर निघून गेला. त्याची इच्छा तर होती तिच्याजवळ थांबायची, पण तिला ते आवडणार नाही हे त्याला माहीत होतं. त्यामुळे त्याने स्वतःहूनच तिथून जाणं पसंत केलं. I miss you Shrikant. स्वतःला बेडवर झाकून देत तन्वी डोळे बंद करत म्हणाली. लग्न झालं होतं पण अजूनही ती तिच्या भूतकाळाच्या प्रियकरात अडकली होती. त्याच्या आठवणीनेच तिची अशी अवस्था झाली होती. म्हणजे विचार करा ती त्याच्यावर किती प्रेम करत असेल. पण आता तिचं आयुष्य बदललं होतं. पण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड केलेलं प्रेम इतक्यात विसरलं जात नाही. तन्वीचंही काहीसं असंच झालं होतं. एक जोडीदार मनात होता तर एक नवरा म्हणून तिच्यासोबत होता. यातच ती अडकली होती, ज्यातून इतक्यात बाहेर पडणं तिच्यानेही शक्य नव्हतं. तिचं मन दुखावलं होतं. जे हवं होतं ते मिळालं नाही म्हणून मन रडत होतं. ते मन आतूनच स्वतःला खात होतं. आता तिच्या आयुष्यात प्रकाश असूनही अंधार पडला होता. तिने डोळे बंद केले. बंद डोळ्यात पुन्हा विचार सुरू झाले. विचार करूनच तिचं डोकं दुखायला लागलं. सैरभैर झाली होती ती. काहीच सुचत नव्हतं तिला. ती उठून बसली. डोकं दोन्ही हातात घेत घट्ट पकडलं. या क्षणी ओरडून ओरडून म्हणावं वाटत होतं की कुठे आहेस तू श्रीकांत, मला तुझी आठवण येते. त्याहीपेक्षा मला तू हवा आहेस. तुझ्यासोबत मला माझं पूर्ण आयुष्य घालवायचं आहे. एवढं सर्व मनात असून ती गप्प होती, कारण ती ओरडू शकत नव्हती आपल्या नवऱ्याला आपलं सत्य समजेल म्हणून.
काही वेळ ती असंच डोकं पकडून बसली होती. तेव्हाच डोक्यात काहीतरी क्लिक झालं आणि मोबाईल हातात घेऊन तिने एक नंबर डायल केला. पलीकडून जेमतेम दोन तीन रिंगनंतर कॉल रिसीव्ह झाला. हॅलो साक्षी, तन्वी जरा रडवेल्या स्वरात म्हणाली. तिचा आवाज ऐकून पलीकडील तिची मैत्रीण साक्षीलाही तिची काळजी वाटू लागली. तनू, तू ठीक आहेस ना? त्याने तुला काही केलं का? कुठे आहे तो तुझा आदर्श नवरा? साक्षी म्हणाली. तो नाही साक्षी, मला सांग श्रीकांत कुठे आहे? त्याचा कॉल अजूनही लागत नाही. तो असं का वागतोय? इथे माझं लग्न झालं तरी तो आला नाही. त्याला काहीच माहिती नाही का? तुझं त्याच्याशी काही बोलणं झालं का? तन्वी म्हणाली. कित्येक दिवस त्याचा नंबर डायल करते, पण त्याचा मोबाईल बंद दाखवतोय. मला तर असं वाटतं की त्याने तुला फसवलं असावं, साक्षी म्हणाली. साक्षी, काहीही बोलू नकोस. श्रीकांत असा नाही आहे. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, तन्वी जरा चिडून म्हणाली. प्रेम तर तो तुझा आदर्श नवराही तुझ्यावर करतो, साक्षी म्हणाली. पण माझं प्रेम श्रीकांतवर आहे. तो इकडे का येत नाही आहे? मला सोडून कुठे गेला असेल तो? WhatsApp, Insta, Facebook, calling number त्याचं सर्व एकदाच कसं बंद आहे? साक्षी, तू काहीतरी कर ना. त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, तन्वी म्हणाली. तन्वी, पण तो तुझा भूतकाळ होता. आता तुझं लग्न झालंय. तुझा आदर्श नवरा मला त्या श्रीकांतपेक्षा तुझ्यासाठी जास्त परफेक्ट वाटतो. तू त्या श्रीकांतला विसर. मला नाही वाटत तो पुन्हा गावाकडे येईल. शहरी लोक चांगली नसतात गं, साक्षी म्हणाली. मी तुला कोण चांगलं आणि कोण वाईट हे सांगायला कॉल केलेला नाही. मला श्रीकांत हवा आहे. मला त्याच्याशी बोलायचं आहे. तुला का कळत नाही? तन्वी जरा भावूक होत म्हणाली. तनू, मला सगळं कळतं गं. तुझा त्रासही कळतो. पण खरंच मला असं वाटतं की आता तुझ्या आयुष्यात तू पुढे जावं. तो येईल याची गॅरंटी नाही, पण तुझ्यासाठी मी ट्राय करेन. आणि जर तो फेक निघाला तर तुला तुझ्या संसाराकडे लक्ष द्यावं लागेल. मग तुला तुझा नवरा आवडो अगर ना आवडो. मान्य आहे? साक्षी म्हणाली. मी विचार करेन. तू प्लीज त्याचा तपास घे. थोडं जरी काही कळलं तरीही मला कॉल कर, तन्वी म्हणाली. हो, मी कळवेन तुला. बरं चल, आई बोलवत आहे, थोडं काम घेतलंय. तू काळजी घे आणि काही टेन्शन वगैरे घेऊ नकोस. सर्व ठीक होईल, साक्षी म्हणाली. हं.
तन्वी आणि साक्षी यांचं कॉलवरील बोलणं झालं. पण तरीही तन्वी मॅडम ठीक नव्हत्या. प्रेमात आंधळी झाली होती ती. पण तरीही काय बरोबर आणि काय चूक याची ओळख अजून व्हायची होती. ती वेळही येईलच लवकर. कुठेतरी आपल्या मैत्रिणीशी बोलल्यानंतर तिला थोडं बरं वाटत होतं. पण अजूनही आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याचा काही पत्ता नव्हता. त्याच्या काळजीने ती बेचैन झाली होती. विचार करून डोकं अजूनच जास्त प्रमाणात दुखू लागलं होतं. सध्या आराम केल्याशिवाय पर्याय नव्हता तिला माहीत होतं. तिने डोळे बंद केले. पाच मिनिटातच औषधांच्या गुंगीमुळे तिला झोप लागली. आदित्य हॉलमध्ये बसून त्याचं काम करत होता. पण काही केल्या त्याचं लक्ष कामात लागत नव्हतं. सारखे सारखे तन्वीचे विचार डोक्यात येत होते. तिला होणाऱ्या त्रासामागील कारण त्याला कळत नव्हतं. विचारलं तर ती सांगत नव्हती. मोठ्या कोड्यात तो अडकला होता. त्यातही आपल्याला तिच्याबद्दल जे वाटतं ते जर खरं निघालं तर मग तिचा हात आपण सोडून द्यायचा का, याच गोष्टीचा त्याला त्रास होत होता. पण यातून तिने आपल्याशी लग्न का केलं हे त्याला माहिती नव्हतं. त्यामुळे तिला या नात्यात तिच्या मनाविरुद्ध जाऊन अडकवून ठेवायचं त्याच्या मनाला पटत नव्हतं. याचाच तो विचार करत बसला होता. एवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. कॉल मुंबईवरून होता. त्याच्या विश्वासू जिवलग मित्राचा कॉल होता. त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो, बोला, तिकडे सर्व ओके आहे? कॉल रिसीव्ह करत आदित्यने विचारलं. इकडे सर्व ओकेच आहे, पण तिकडे काय सुरू आहे? वहिनी कशा आहेत? सॉरी यार, कामाच्या गडबडीत तिकडे यायला जमलं नाही. बरं, लग्न कसं झालं आणि मधुचंद्र? सूरज, आदित्यचा मित्र मिश्किल स्वरात म्हणाला. पण तो बिचारा काय सांगणार होता की मधुचंद्रऐवजी जे नको व्हायला हवं होतं तेच झालं. प्रकाशातही त्याच्या आयुष्यात अंधार पडला होता. हो, लग्न वगैरे सगळं छान पार पडलं आहे. बरं, मार्केटमधून काही अपडेट आणि आपल्या हॉटेलचं काम कुठवर आलंय? आदित्य म्हणाला. त्याचं तू टेन्शन घेऊ नकोस. एक दोन महिन्यांनी तुझं ड्रीम हॉटेलही रेडी असेल आणि आपण जो बिझनेस करतोय त्याचीही मार्केटमध्ये चर्चा सुरू आहे. फक्त देवाच्या कृपेने आपल्याला हवं तसं यश मिळू देत, सूरज म्हणाला. ते यश तर आपण कोणत्याही पद्धतीने मिळवूच. आपली मेहनत जास्त आहे, कामगार विश्वासू आहेत, याचं सगळं श्रेय तुला जातं हां, आदित्य म्हणाला. मला वाटलं होतं तू आता लग्नानंतर वहिनीचं कौतुक करणार, आम्ही सिंगल लोकं फक्त जेलस होणार. पण इकडे तर भलतंच सुरू आहे. बरं, मला वहिनींशी बोलायचं आहे, त्या तिकडे आहेत का? सूरजने विचारलं.
नाही, तिची जरा तब्येत ठीक नाही, ती रूममध्ये आराम करते, आदित्य म्हणाला. अच्छा, म्हणजे आता मी असं समजू का की मी लवकरच काका होणार आहे? सूरज म्हणाला. काही, तिला थोडं ताप आहे म्हणून ती झोपली आहे. तू कुठेही तुझे घोडे उडवू नकोस, जरा कामाकडे लक्ष दे. इकडचं सगळं व्यवस्थित झालं की मी मुंबईला एक चक्कर टाकेल. आता कॉल ठेवतो, जरा काम आहे. तुला तिकडे काही अडचण वाटली तर लगेचच मला कॉल कर. सूरजसोबत बोलून आदित्यने कॉल कट केला. कॉल कट केल्यानंतर त्याने त्याच्या मा कामाकडे लक्ष केंद्रित केलं, कारण लग्नाच्या गडबडीत त्याची बरीच कामं शिल्लक राहिली होती. आता तो तिचं काम करत बसला होता, तेही तिचा विचार न करता. कारण जेवढा जास्त तो तिचा विचार करणार होता तेवढा जास्त त्याला त्रास होणार होता आणि कामाच्या बाबतीत सिरियस असणाऱ्या त्याला हेच नको होतं. म्हणून तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत तो लॅपटॉपवर बोट चालवत आपली कामं करू लागला.